या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे नवनवीन वाद सध्या समोर येत आहे. काल परवा औरंगजेबाच्या कबरीचा विषय समोर आला होता. आता सध्या काल छत्रपती संभाजी महाराजांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये असं म्हटलं होतं की रायगडावर जी वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी आहे, त्या वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी हटवण्यात यावी. आता औरंगजेबाच्या कबरीचा विषय राहिला बाजूला, परंतु वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी हटवावी अशा प्रकारचं निदर्शन छत्रपती संभाजी महाराजांनी मुख्यमंत्र्याकडे दिलं. तर खरंच वाघ्या नावाच्या कुत्र्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा काही संबंध आहे का? बरेच लोक सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज आणि वाघ्या नावाच्या कुत्र्याचा कसलाही तुर्ताम जवळचाही संबंध नाही. परंतु मित्रांनो, वाघ्या नावाचा कुत्रा नेमका हा होता कोण आणि त्याची रायगडावर समाधी कशामुळे आली आणि वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी बांधण्यामागं कोणाचा हात आहे, याच्यामागं कोणतं षडयंत्र आहे का, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. सगळ्यात अगोदर जाणून घेऊया की वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी रायगडावर कधी बांधण्यात आली. तर वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी रायगडावर 1936 साली बांधण्यात आली आणि समाधी बांधण्यासाठी लोकमान्य टिळक यांनी जी शिवसमा स्मारक समिती स्थापन केली होती, या शिवस्मारक समितीनेच वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी बांधली होती. आता वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी बांधण्यामागचा एक इतिहास आहे, त्याला एक दंतकथा आहे. मित्रांनो, ही सगळी गोष्ट तुम्हाला सांगण्यापूर्वी विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही दंतकथा आहे. वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी रायगडावर कशामुळे आली याची एक दंतकथा आहे. याला इतिहासामध्ये कुठलाही पुरावा मिळत नाही किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन जे इतिहास होते, ज्या बखरी होत्या किंवा जे ग्रंथ होते, या सगळ्या ग्रंथामध्ये वाघ्या नावाच्या कुत्र्याचा उल्लेख कुठेही मिळत नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शिवस्मारक समिती आहे, ज्यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीवर जीर्णोद्धार केला, या समितीनेच वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी त्या ठिकाणी बांधली. ती कशामुळे बांधली हे सगळंच जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर शिवस्मारक समिती लोकमान्य टिळकानं बांधली. आता हे लोकमान्य टिळक काय करत होते, शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर देणगी मागत होते. आपण त्याला हिंदीमध्ये चंदा गोळा करणं असं म्हणतात, किंवा त्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी ते लोकांमधून वर्गणी गोळा करत होते आणि वर्गणी गोळा करण्यासाठी त्यांनी सुमारे 10 वर्ष कालावधी घालवला. या 10 वर्षामध्ये त्यांनी शिवाजी महाराजाची जी जीर्णोद्धार करायचा होता, त्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी 10 वर्ष लोकांना वर्गणी मागितली आणि वर्गणी मागत असताना त्यांनी इंदोरचे तुकोजीराव होळकर यांच्याकडे गेले. आता इंदोरमध्ये जे तुकोजीराव होळकर, जे होळकर घराण्याचे वंशज होते, यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी देणगी मागितली. आता देणगी मागितल्यावर तुकोजीराव होळकरांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला देणगी देऊ शकत नाही. त्याचं कारण आमची जी इंग्लंडची राणी आहे, त्या टायमाला इंग्रजांचं राज्य होतं, त्या इंग्लंडच्या राणीचा टायगर नावाचा कुत्रा त्या ठिकाणी निधन पावला आणि त्या टायगर नावाच्या कुत्र्याचं सूतक आमच्या राज्यावर असल्यामुळे त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून कुठलीही देणगी देण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता, देणगी बंद करण्यात आली होती. परंतु होळकरांनी सांगितलं की ज्या टायमाला आमचं हे सूतक निघून जाईल त्या टायमी आम्ही तुम्हाला मदत करू.
परंतु लोकमान्य टिळकांनी सांगितलं किंवा त्यांचे जे शिवस्मारक समितीचे काही कार्यकर्ते होते त्यांनी होळकरांना समजावून सांगितलं की तुमचा जो राणीचा कुत्रा वारलेला आहे, टायगर नाव त्याचं, त्या कुत्र्याची समाधी आम्ही आमच्या रायगडावर बांधू आणि ह्या रायगडावरती समाधी बांधल्यामुळे तुमची राणी आमच्यावर खुश होईल किंवा तुमचे इंग्रज अधिकारी आमच्यावर खुश होतील, आम्हाला विरोध करणार नाहीत आणि तुम्ही आम्हाला मोठ्या मानाने देणगी द्या, त्या देणगीचा उपयोग म्हणून आम्ही तुमचं नाव त्या ठिकाणी कोरून टाकू किंवा तुमच्या राणीच्या कुत्र्याची समाधी आम्ही रायगडावर बांधू. या सगळ्या लालचेपोटी तुकोजीराव होळकरांनी इंग्रजांना खुश करण्याकरिता म्हणा किंवा इंग्रजाची मर्जी सांभाळण्याकरिता म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी घडून आणल्यामागं सगळ्यात मोठं कारण होतं की ते पैसे मिळवण्यासाठी. आणि त्या टायमाला तुकोजीराव होळकरांनी 5000 रुपये देणगी शिवस्मारक समितीला दिली आणि या शिवस्मारक समितीने त्या टायमाला 1936 साली वाघ्या त्या टायगर नावाच्या कुत्र्याची समाधी त्या ठिकाणी बांधली. आता इतिहासामध्ये टायगर नाव हे लोकांना रुचणार नाही, पटणार नाही, म्हणून त्याच कुत्र्याचं नाव वाघ्या असं ठेवण्यात आलं आणि मग इथून पुढं त्या गोष्टीचा प्रचार व्हायला सुरुवात केली. आता याच्या अगोदर राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या नाटकामध्ये सुद्धा वाघ्या नावाच्या कुत्र्याची दंतकथा लिहिली. थोडक्यामध्ये वाघ्या नावाचं कुत्र्याचं हे पात्र इतिहासामध्ये कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. इतिहासामध्ये नसलेलं हे वाघ्या नावाचं कुत्र्याचं पात्र छत्रपती शिवाजी महाराजाच्या समाधीजवळ आणण्यामागं कोणाचा हात असेल तर मित्रांनो, लोक सांगतात की समर्थ रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वाघ्या नावाचं कुत्रं दिलं, पण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांच्या चरित्र्यामध्ये सुद्धा काही वाद आणि मतभेद आहेत. खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये काही जर मतभेद असतील तर रामदास स्वामींनी दिलेल्या कुत्र्यांमध्ये काहीतरी मतभेद असू शकतो. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ही दंतकथा आहे, याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती तो वाघ्या नावाचा कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजाच्या त्या ठिकाणी अंत्ययात्रेमध्ये सामील झाला होता. अंत्ययात्रेमध्ये सामील झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना रायगडावर डागाग्नी देण्यात आला, भडाग्नी देण्यात आला आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाची पेटती चिता पाहून वाघ्या नावाच्या कुत्र्याने त्या चितेवर उडी मारली. अशा प्रकारचा इतिहास त्या राम गणेश गडकरींच्या नाटकामध्ये, पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एका मुक्या जनावरांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपला जीव दिला, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्या समाधीवर सुद्धा मजकूर देण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, रायगडावर जी कुत्र्याची समाधी आहे, या कुत्र्याच्या समाधीला नेमका विरोध कशामुळे होतो तुम्हाला माहिती आहे का? 1936 साली वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी त्या ठिकाणी बांधण्यात आली. आता जवळपास त्या समाधीला 100 वर्ष पूर्ण होतील आणि 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी ही इतिहास जमा होईल आणि ASIचं म्हणजे भारतीय पुरातत्व खात्याचं त्याला संरक्षण भेटेल आणि संरक्षण भेटल्यावर वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी कोणी हटू शकत नाही. जशी सध्या औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी होत आहे, परंतु औरंगजेबाची कबर जशी कोणी काढू शकत नाही, वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी सुद्धा संरक्षित करण्यात येईल. तर मित्रांनो, याच्यामुळेच वाघ्या नावाची कुत्र्याची कबर काढण्याची सध्या मागणी जोरदार होत आहे. वाघ्या नावाचं कुत्र्याची ही समाधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मापाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आणि वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी ही एकसारखी असल्यामुळे ती उंचीवर ठेवली आणि याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचा हेतू आहे, अशा प्रकारचं संभाजी महाराजांचं वक्तव्य. काही ब्राह्मणवादी विचारधारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणून बुजून अपमान करण्याच्या हेतूने वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी किंवा कुत्र्याशी तुलना म्हणून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी बांधण्यात आली. याच्यामागे काही मनुवादी लोकांचे विचार असतील, काही ब्राह्मणवादी लोकांचे विचार असतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा हेतू असेल, असं काही शिवप्रेमींचं म्हणणं आल्यामुळेच ही वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी सध्या जोरदार होत आहे. मित्रांनो, वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी हटवली जावी का किंवा त्या कुत्र्याचा काही यामध्ये दोष आहे का, ही सगळी गोष्ट तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.